नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम आजचा भाग. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमचा एक लाईक आम्हाला खूप महत्त्वाचा ठरतो पुढच्या वाटचालीसाठी, तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. नंदिनीला तो मोल्ड सापडलेला असतो आणि त्याच्याबद्दल जीवाकडे ती चौकशी करत असते आणि त्याला विचारते, हा मुलाचा जो हात आहे ना, हा तुमचाच आहे ना? हा तुमचाच आहे का? त्याच्यावरती जीवा काहीच उत्तर देत नाही. बरं मग ठीक आहे, तुम्ही काही बोलत नाही ना, तर मग मी असं समजते की हा हात तुमचाच आहे. ह्याच्यावरचं जे जे आहे ते जे फॉर जीवा असंच होऊ शकतं ना? नंदिनी असं बोलल्यानंतर पटकन जीवा नंदिनीकडे बघतो. पुढं आता नंदिनी परत विचारते, जे वरून जर जीवा असेल तर के वरून कोण? असा तो प्रश्न विचारते जीवाला. जीवा घाबरतो आणि थोडंसं पुढे जाऊन थांबतो. आणि त्यावेळेस जेव्हा जीवा आणि काव्या मोल्ड हातामध्ये धरून काव्या बोलत असते की आपण आपल्या मुलांना आपल्या प्रेमाबद्दल गोष्टी रंगवून रंगवून सांगायच्या, ते त्याला आठवत असतं. पटकन लगेच नंदिनी त्याला हाक मारते आणि सांगा ना असं विचारते. तेव्हा मात्र जीवा कोणीसुद्धा नाही असं म्हणून तिथून जातच असतो. नंदिनी जीवाला परत थांबवते आणि म्हणते, असा पळ काढून प्रश्न सुटणार नाही ना? मला तुम्ही खरं खरं सांगा की तुमच्या आयुष्यात कोणी के नावाची मुलगी होती का? आता माझ्या नावापुढे तुमचे नाव लागत आहे ना, तर तुम्ही मला विश्वासाने सांगू शकता. हे हात मोल्डचे जरी असले ना तरी मला यातला जिवंतपणा जाणवत आहे. ह्या हाताची तर पकड बघून मला समजत आहे की हे नातं किती घट्ट जपलेलं आहे. परत परत तेच विचारू लागते, तुमच्या आयुष्यातली मुलगी ही कोण आहे? तुमचं कोणावर प्रेम होतं का? असं ती परत परत विचारू लागते. जीवा पटकन हो असं म्हणून टाकतो, पण नंदिनीला मात्र धक्काच बसलेला असतो. आणि जीवा म्हणतो की माझं एका मुलीवरती प्रेम आहे असं तो अर्धवटच बोलतो. माझं एका मुलीवरती प्रेम होतं असं ते त्याच्या मनामधलं सांगतो. नंदिनी म्हणते, तुमचं जर एका मुलीवर प्रेम होतं ना, तर मग माझ्यासोबत लग्न करायला हो का म्हणालात? त्यावेळेस माझ्यासारखी तुमच्यावर कोणी जबरदस्ती तर केली नव्हती ना? त्यावेळी मला का नाही सांगितलं असं ती जीवाला प्रश्न करते. तेव्हा जीवा म्हणतो की या प्रश्नाला आणि उत्तरांना काहीच अर्थ नाही. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती असं तो म्हणतो. आता मात्र नंदिनीला त्या मुलीची खूप काळजी वाटू लागते. आश्रमामध्ये सुद्धा नंदिनी ह्याच गोष्टी करायची.
तिच्या स्वभावाप्रमाणे ती हे सर्व बोलत असते. म्हणते की त्या मुलीला खूपच धक्का बसला असेल ना तुमचं लग्न झाल्याचं कळाल्यानंतर? तिचं पण प्रेम असणारच आहे ना तुमच्यावरती, जसं तुमचं तिच्यावर होतं. तिचं प्रेम होतं ना तुमच्यावरती? आज लगेच जीवा म्हणतो की नाही. आपलं मन घट्ट करून तो खोटं बोलतो की माझंच एकतर्फी प्रेम होतं. माझंच फक्त तिच्यावरती प्रेम होतं आणि आम्ही खूप जवळचे मित्र होतो. त्या मैत्रीला मी प्रेम मानून बसलो हे माझी चूक होती. असं खोटं सांगतो. नंदिनी म्हणते, प्लीज असं नका ना बोलू तुम्ही, कारण एकतर्फी प्रेम असणं म्हणजे काही चूक नाही. पण मग ती पुढे विचारते की तुमच्या मनातल्या भावना तुम्ही तिला सांगितल्या होत्या का? तिचं प्रेम तुमच्यावरती नाहीच का? असं ती पुढे म्हणत असते. जीवा नंदिनीला थांबवतो. हे जे काही घडलं असेल ना त्याला खूप उशीर झालेला आहे, कारण तिचं माझ्या अगोदरच लग्न झालेलं आहे. असं सांगतो तेव्हा मात्र नंदिनीला खूप धक्का बसतो आणि जीवाची माफी मागते. मला माफ करा. मी हे सर्व काही समजू शकते, कारण एकमेकांवर प्रेम असेल ना, समोरच्याला सुद्धा आपल्यासारख्याच भावना आहेत. एकतर्फी प्रेम असेल ना तर दुःखसुद्धा एकतर्फीच असतं. असं ती बोलत जीवाचं मन शांत करायचं थोडं प्रयत्न करते. एक गोष्ट सांगू का? जो माणूस आपल्यावरती प्रेमच करत नाही अशा माणसासाठी दुःखी होण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे मी तुम्हाला एक सल्ला देईन की या दुःखामधून तुम्ही बाहेर पडा. आईबाबांनी तुम्हाला असं बघितलं तर त्यांनासुद्धा दुःख होईल, म्हणून तुम्ही त्यांचासुद्धा थोडा विचार करा आणि या सगळ्यांमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आणि मी सुद्धा तुम्हाला हसत खेळत मस्करी करतच बघितलेलं आहे आणि तुम्ही तसेच छान दिसता. प्लीज तुम्ही याच्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. मी पण तुम्हाला याच्यात मदत करेल, पण तुम्हाला जास्त प्रयत्न करावा लागेल. असं बोलून जीवाचं मन वळवण्याचा प्रयत्न करते. जीवा लगेचच सिरियस होतो आणि नंदिनीला विचारतो, तू हसत आहेस? तिच्याकडे बघत विचारतो. मग नंदिनी लगेच त्याची माफी मागते. मी तुम्हाला किंवा तुमच्या दुःखावरती हसत नाही. आणि मला खरं सांगायचं झालं ना, मला इतके दिवस वाटत होतं की तुमच्या दुःखाचं कारण मीच आहे. मला आता कळालेलं आहे की तुमच्या दुःखाचं कारण मी नाही. उलटं तुम्हाला दुःखातून बाहेर काढण्यासाठी कारण मी होऊ शकते, म्हणूनच मला थोडं हलकं वाटलं. थोडंसं हसले. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझ्याकडे बायको म्हणून बघण्यापेक्षा तुम्ही मला एक मैत्रीण म्हणून बघा. कसा फरक पडतो ते बघा. आणि मला माहिती आहे की लग्नाअगोदर मी तुमची मैत्रीण नव्हते. पण आता तर होऊ शकते ना? खरं तर लग्नानंतर खूप काही गोष्टी होऊ शकतात.
जर लग्नानंतर प्रेम होऊ शकतं तर मैत्री पण होऊच शकते ना? म्हणत ती थोडंसं हसते तेव्हा जीवासुद्धा थोडा हसतो. आता इथे थोडा तो तणावमुक्त झालेला दिसत आहे. नंदिनीकडे बघून हसतो आणि ते मोल्ड कपाटात ठेवतो. त्यानंतर आता इकडे सगळे नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. विक्रम मात्र पेपर वाचत बसलेला असतो. आता मालिनी म्हणते प्रेमाने की सगळे इथे नाश्ता करत बसलेले आहेत आणि तुम्ही काय पेपर वाचत बसलेले आहात असं म्हणते. तेव्हाच विक्रमसुद्धा पटकन पेपर बाजूला ठेवतो आणि मालिनीची चेष्टा करत म्हणतो की तुझं मात्र बरं आहे, आता तुझ्या हाताखाली सुना आलेल्या आहेत, तुला काय आता काम उरलेलं नाही तर तू माझ्या मागं लागतेस. मालिनी आता नंदिनीकडे बघते आणि म्हणते बघितलंस का हे काय म्हणाले ते. आता विक्रमला परत म्हणते ही जी चटणी आहे ना, तुम्ही जे मिटक्या मारत खात आहात ती चटणी मीच बनवली आहे. नंदिनीला म्हणते की तूच सांग आता ह्यांना की ही चटणी कोणी केली आहे ते. नंदिनी म्हणते हो आईंनीच केलेली आहे ही चटणी. विक्रम आता परत मालिनीची चेष्टा करत हो तू केली आहेस का असं म्हणत असा सुद्धा बेत अधूनमधून करत जा, कारण रोज तेच तेच पोहे थालीपीठ उपमा खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. मालिनी म्हणते आता तुमच्या ज्या काही फरमाईश आहेत ना ते तुम्ही नंदिनीला सांगत जा असं विक्रमला म्हटल्यानंतर लगेच नंदिनीला विचारते की तुला चालेल ना गं ह्यांनी तुला सांगितलेलं? नंदिनी म्हणते अगदी चालेल. मालिनी म्हणते विक्रमला मी तुम्हाला खूप वर्ष झेललेलं आहे. विक्रम म्हणतात असं आहे का, तू मला इतकी वर्ष झेललेलं आहे का, तुझं असं असेल तर मग तसंच असू देत, पण संसारामध्ये सर्व काही झेलता आलं पाहिजे आणि वेळप्रसंगी फेकतासुद्धा यायला पाहिजे असं म्हणत तो वसुंधराला थोडं डिवचतो आणि बरोबर आहे ना ताई असं विचारतो. इथे पार्थची परिस्थिती काही वेगळीच असते.